श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर वर्षातून दोन नवरात्री येत असतात. एक म्हणजे चैत्र नवरात्री आणि दुसरी म्हणजे शारदीय नवरात्री. अशा प्रकारे वर्षातून दोन नवरात्री ह्या येत असतात. या नवरात्रीमध्ये आपण कुलदेवीची ओटी का भरायची आहे, कोणी भरावी, तसेच का भरावी, ओटी भरण्यासाठी आपण साडी कोणत्या पद्धतीची घ्यायची आहे, जर का आपल्याला जर कुलदेवी माहीत नसेल तर मग आपण ओटी कोणाची भरायची आहे, आपल्या जर कुलदेवीच्या जागेवर जाणं आपल्याला शक्य नसेल तर आपण घरच्या घरी ओटी कशा प्रकारे भरायची आहे, ओटीमध्ये कोणकोणते साहित्य आपण टाकायचे आहे. असं एक साहित्य आहे की ते जर आपण ओटीमध्ये टाकलं नाही तर ओटी ही पूर्ण होत नाही. त्याचप्रमाणे कोणत्या स्त्रिया आहेत की त्यांनी चुकूनही देवीची ओटी भरायची नाही, याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. तर वर्षातून दोन नवरात्री येत असतात. एक म्हणजे चैत्र नवरात्री आणि दुसरी म्हणजे शारदीय नवरात्री. तर आपल्या घरामध्ये कोणतेही शुभ कार्य घडत असेल किंवा मंगल कार्य घडत असेल तर आपल्याला सांगितले जाते की आपली कुलदेवी आहे तर तिची ओटी ही अवश्य भरायची आहे. नवरात्रीमध्ये कुलदेवीची किंवा आपण आपल्या घरामध्ये जी घटस्थापना करत असतो त्याची ओटी भरण्याची अनेक ठिकाणी परंपरा देखील आहे. कुलदेवीची ओटी भरत असताना काही गोष्टींची विशेष काळजी देखील घ्यायची आहे, कारण कुलदेवी ही कुळाचं रक्षण करणारी असते, तसेच दुर्गा देवी देखील आपले रक्षण करणारी असते. म्हणून देवीची ओटी नवरात्रीमध्ये अवश्य भरावी असं म्हटलं जातं, कारण यामुळे आपल्या प्रत्येक मनोकामना इच्छा ह्या पूर्ण होत असतात. आणि यामुळे देखील नवरात्रीमध्ये प्रत्येक महिला ही एखाद्या स्त्रीची सौभाग्यवती स्त्रियांच्या ओटी देखील भरत असतात, कारण ओटी भरण्याचं खूप असं महत्त्व आहे आणि म्हणूनच सौभाग्यवती स्त्रियांची देखील ओटी भरायची परंपरा देखील आहे. तर ओटी म्हणजे नाभीखालचे पोट, म्हणजे जिथे स्त्रियांचे गर्भाशय असते तो भाग, यालाच ओटीपोट असेही म्हणतात. ज्याप्रमाणे मातीमध्ये नवनिर्मितीचे सामर्थ्य असते त्याप्रमाणेच स्त्रियांच्या ओटीत म्हणजे तिच्या गर्भाशयात नवनिर्मितीचे वंशवृद्धीचे सामर्थ्य असते. केवळ विवाहित स्त्रियांचीच ओटी भरली जाते, विधवा स्त्रियांची नाही. स्त्री जीवनातील हा महत्त्वाचा विशेष आहे. विवाहित स्त्रीची कूस उजावी, तिची ओटी भरावी, फुलावी, फळावी म्हणून ओटी भरून स्त्रीचे मातृत्व लाभण्यासाठी अभिचिंतन केले जाते. एका अर्थाने हा स्त्रीचा मातृत्वाचा तिच्या सर्जनशीलतेचा आपल्या संस्कृतीने केलेला गौरव असतो. ओटी भरण्याची पद्धत लग्न समारंभातही फलशोभनाच्या विधीतही होतो. ग्रामीण भागात याला फळ भरणे म्हणतात. तसेच लग्नानंतर गर्भाधान विधी यातही ओटी भरली जाते. मातृत्व प्राप्तीसाठीचाच आशीर्वाद हाच प्रतिकात्मक अर्थ या पद्धतीमध्ये आहे. माहेरून सासरी जाणाऱ्या मुलीचीही ओटी भरली जाते. पूर्वी घरी आलेल्या सुवासिनीला ओटी भरल्याशिवाय पाठवत नसत. ओटी भरणे हा भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा संस्कार आहे. सुवासिनीला संतती प्राप्त व्हावी म्हणून तिची ओटी भरली जाते. संतती प्राप्तीच्या आशीर्वादाचे हे प्रतिकात्मक स्वरूप असते. एवढेच नाही तर हा सौभाग्यवतीचा आदर सत्कारही असतो. त्याचप्रमाणे आपल्याला ज्या देवीमुळे हे सौभाग्य मिळाले तिच्याप्रती कृतज्ञता म्हणून देखील नवरात्रीत अष्टमीला किंवा मंगलप्रसंगी खणा नारळाने देवीची ओटी भरली जाते. तर आता आपण पाहू की देवीची ओटी आपण कशा प्रकारे भरायची आहे, ओटीमध्ये कोणकोणते साहित्य टाकायचे आहे. त्याचप्रमाणे अशी कोणती एक वस्तू आहे की ती ओटीमध्ये टाकली नाही तर आपण जी ओटी भरतो ती पूर्णत्वाला जात नाही, तिचा आपल्याला लाभ होत नाही, देवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत नाही. तर बघा, आपल्याला ज्या दिवशी देवीची ओटी भरायची आहे तर त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आपले सर्व नित्यकर्म आटपून घ्यायचे आहेत आणि मग आपण आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. त्यापूर्वी बघा, आपण दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि आपला जो मंगळ कळश असेल तर तो स्वच्छ घासून पुसून ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे, हळद कुंकू अक्षता दूध टाकायचं आहे आणि मग तो कळशावरती तुम्हाला एखादा हार वेणी हे देखील लावायची आहे. आणि बघा, एक सुपारी घ्यायची आहे आणि त्या सुपारीला आपली कुलदैवत समजून त्या सुपारीला एक कलावा लावायचा आहे आणि तिची विधीपूर्वक आपण पूजा करायची आहे. आणि बघा, ज्यांना माहीतच नसेल की आपली कुलदैवत कोण आहे तरी देखील तुम्ही तुळजापूरची भवानी माता आहे तर तिची देखील तुम्ही तिथे जाऊन पूजा वगैरे केली किंवा ओटी भरली तरी देखील खूप शुभ आहे. कारण या नवरात्रीमध्ये तुम्ही तुळजापूरला जाऊन देवीची ओटी भरणे हे देखील खूप शुभ मानलं आहे. आज जर तुम्हाला तिथे जाणं शक्य नसेल तर मग तुम्ही तुमच्या घरामध्येच देवीचे सुपारीला आपले कुलदैवत समजून तिची विधीपूर्वक पूजा करायची आहे. ओटी कशा प्रकारे भरायची आहे तर बघा, आपल्याला काय करायचं आहे की एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये आपल्याला साडी ठेवायची आहे. म्हणजे साडी आपल्याला नवीन आणायची आहे. घरामध्ये जर आपल्या एखादी साडी असेल कोणी दिलेली तर बहुतेक महिला आपल्या घरामध्ये अशा ज्या कोणी दिलेल्या साड्या असतात तर त्या देखील घेतात. तर अशी चूक अजिबात करायची नाही. तर आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे, देवीची आपल्याला ओटी भरायची आहे तर आपल्याला नवीनच साडीही आणायची आहे. परंतु साडी आणता वेळेस देखील ती सुती साडी असावी.
रेशमी साडीही आणायची आहे, कारण या धाग्यामध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत अधिक असते. म्हणून आपण सुती साडी आणायची आहे किंवा रेशमी साडी आणायची आहे. परंतु साडीचा कलर आहे तर तो देखील आपण काळा वगैरे आणायचा नाही, तर हिरवा कलर, पिवळा कलर असे कलर आहेत, निळा कलर आहे, तर असे कलर किंवा लाल हे कलर तुम्ही देवीला आणू शकता. एका ताटात साडी ठेवून तिच्यावर खण, ज्याचा रंग देखील शुभ असावा, जसा लाल, सोनेरी किंवा इतर कलरचा, एक पाण्याने भरलेला नारळ किंवा अखंड सुपारी आणि एक खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ आणि खडीसाखर देखील ठेवायची आहे. अनेक लोक 5 वाण देखील ठेवत असतात, ज्यात हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम आणि श्रीफल याचा देखील समावेश असतो. नारळाची शेंडी देवीच्या दिशेनेच असावी अशा प्रकारे आपण नारळ ठेवायचा आहे. तसेच सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे आपल्याला तांबूळ ठेवायचा आहे, कारण तांबूळ जर आपण ह्या ओटीच्या साहित्यात ठेवला नाही तर आपली ओटी ही पूर्णत्वाला जात नाही. म्हणून न चुकता न विसरता आपण ओटी भरतावेळेस देवीची ओटी भरताना तांबूळ हे अवश्य ठेवायचं आहे. तर तांबूळ म्हणजे काय, तर तांबूळ म्हणजे पानाचा विडा, याला तांबूळ असे म्हणतात, तर तो देखील तुम्हाला ठेवायचा आहे. तर ताटातील सर्व वस्तू हाताच्या ओंजळीत घेतल्यावर त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहायचे आहे. देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावनापूर्ण प्रार्थना करायची आहे. ओटीचे साहित्य आहे ते देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर नंतर तांदूळ हे अर्पण करायचे आहे. 5 वेळा असं करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण ओटी ही देवीची भरायची आहे. जर बघा तुम्ही जर तुमच्या घरामध्येच देवीची ओटी भरणार असाल तर मग तुम्ही ती जी साडी आहे तर मग ती साडी तुम्ही तुमच्या घरामध्येच एखाद्या व्यक्तीला, म्हणजे तुमची जाऊबाई असेल किंवा तुमची सासू असेल किंवा तुम्ही स्वतः देखील ती देवीचे एक दान स्वरूप म्हणून ती आपण स्वतः वापरायची आहे. किंवा तुम्हाला जर जमेल तर तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये देखील ती साडी आहे तर ती दान केल्याच्या समान ती तुम्ही मंदिरामध्ये ठेवून यायची आहे. परंतु बघा ही जी ओटी आहे, जर तुम्ही समजा एखाद्या मंदिरामध्ये गेलात किंवा तुळजापूरला तुम्ही जाऊन देवीची ओटी भरली तर मग ती साडी आहे तर ती तिथेच ठेवून द्यायची आहे, ती काही आपण घरी आणायची नाही. परंतु घरी जर आपण आपला जो मंगळ कळश आहे, आपला देवघर आहे, तिथे जर आपण देवीची ओटी भरली तर मग ती साडी आपण स्वतः घालायची आहे. त्यानंतर जो नारळ आहे तर त्याचा तुम्ही प्रसाद करून देखील ग्रहण करू शकता. यासोबत जर तुमच्याकडे ब्राह्मण असेल तर ब्राह्मणाला देखील या दिवशी शिदा द्यायचा आहे, दक्षिणा द्यायची आहे आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे. तर बघा अशा कोणत्या महिला आहेत की त्यांनी देवीची ओटी भरायची नाही. तर बघा ज्या महिला गरोदर आहेत तर अशा महिलांनी कोणाची देवीची ओटी भरायची नाही किंवा इतर कोणत्याही महिलेची त्यांनी ओटी भरायची नाही. तर बघा, ओटी ही कधी भरायची आहे? तर बघा, तुम्हाला जमेल तर अष्टमीला किंवा पौर्णिमेला, नवमीला या दिवशी तुम्ही देवीची ओटी ही अवश्य भरायची आहे. त्याचं कारण असं आहे की अगोदरच त्यांची ओटी ही भरलेली असते आणि म्हणूनच त्यांनी देवीची ओटी भरायची नाही आणि दुसऱ्या महिलेची देखील ओटी भरायची नाही, अशी जुनी परंपरा देखील आहे. त्यामुळे ज्या गरोदर महिला आहेत तर त्यांनी ओटी भरायची नाही. तर बघा, ओटी भरता वेळेस आपल्याला त्या ओटीमध्ये तांबूळ हे अवश्य ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे आपण अष्टमी, नवमी, पौर्णिमेला देखील ओटी ही अवश्य भरायची आहे आणि ज्या महिला गरोदर आहेत तर त्यांनी देवीची ओटी ही भरायची नाही. तर बघा, जे जे तुम्हाला प्रश्न पडलेले होते तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरे मी हे एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेले आहेत. तसेच जर तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत नसेल तर तुम्ही तुळजापूरची भवानी माता आहे तर तिची देखील तुम्ही जाऊन ओटी भरायची आहे. कारण बघा, वर्षातून एकदा किंवा दोनदा आपली जी कुलदैवत आहे, कुलदेवी आहे, तर तिची ओटी भरणे हे खूप शुभ मानले गेलं आहे. म्हणून आपल्याला शक्य असेल तर आपण तुळजापूरला जाऊन देवीची ओटी ही अवश्य भरायची आहे. आणि जर तुम्हाला जाणं शक्य नसेल तर मग तुम्ही तुमच्या घरामध्येच कुलदेवतेचा जो कळश मांडलेला आहे तर तिथे देखील तुम्ही एक सुपारीला कलावा लावायचा आहे आणि कुलदेवी समजून तुम्ही यथाशक्ती पूजा करायची आहे आणि तुमच्या घरामध्ये तुम्ही देवीची ओटी ही अवश्य भरायची आहे. यंदा चैत्र नवरात्रीला 9 एप्रिलपासून सुरुवात झालेली आहे. 17 एप्रिल रोजी याची सांगता होणार आहे. तर या 9 दिवसांमध्ये आपल्या कुलदेवतेसाठी आपण काय करावं? तर या 9 दिवसांमध्ये आपण देवीची ओटी ही अवश्य भरायची आहे. यामुळे कुलदेवतेचे आशीर्वाद आपल्यावर कायम राहावेत. या व्यतिरिक्त त्यांचं स्थान निरंतर आपणाजवळ असावं, ची सेवा आपल्याला सदैव करता यावी या संकल्पनेतून देवघरात मंगळ कळश हे अवश्य ठेवायचं आहे. तसेच अनेकांच्या देवघरामध्ये कुलस्वामिनीचा मंगळ कळश हा अवश्य पूजला जातो. हा कळश आपल्या देवघरामध्ये असणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं, कारण हा कळश आपल्या कुलदैवत आणि कुलस्वामिनीचा मंगल कळश मानला जातो. ज्या घरामध्ये कुलदेवतेचा मंगल कळश असतो त्या घरावरती कोणत्याही प्रकारचे संकट, अडचणी ह्या येत नाहीत आणि त्या घरावर कुलदेवीचे आशीर्वाद हे कायमस्वरूपी असतात. यामुळे आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींचे आरोग्य चांगले, त्यांना आयुष्य लाभावं म्हणून कुलदेवतेचा हा कळश देवघरामध्ये अवश्य स्थापन करायचा आहे किंवा कुलदेवतेची ओटी या चैत्र नवरात्रीमध्ये अवश्य भरायची आहे आणि यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता पसरते. आणि मी अगोदरच सांगितलेलं आहे की तुमच्या घरामध्ये जर कुलदेवतेचे फोटो किंवा मूर्ती नसेल तर मग तुम्ही सुपारीलाच एखादा कलावा बांधायचा आहे आणि कुलदेवी समजून तिची तुम्ही यथाशक्ती पूजा करायची आहे. तसेच बघा, आपल्या घरी जर कुलदेवीच्या कळशाची स्थापना होत असेल तर अतिउत्तम. या व्यतिरिक्त तुम्ही कुलदेव कुलदेवी समजून कळशाचीच ओटी भरायची आहे. बघा, या चैत्र नवरात्रीमध्ये अवश्य तुम्ही देवीची अशा प्रकारे ओटीही भरायची आहे. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.